त्यांचं योगदान आहे. ते आमचे सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ विठ्ठल शिंदे साहेबांचा सन्मान सोहळा यात्रा कमिटीच्या वतीनं संपन्न होत आहे.
कालीचरण आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतलेला आहे कालीचरणने. ओ करा तिकीट लावले पण पैसे फिटले आणि खालून कालीचरण निघतोय. मनोज काही करू शकतो. वा, कुस्ती मध्ये घ्या. हम भी कुछ कम नहीं, हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा काम. कुस्तीत कोण कोणाला कमी नसतोय. कष्ट करावं लागतं, मस्तीचा खुराक खावा लागतो. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावले जाऊन रोज लाल मातीच्या घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. आणि मनोजने कब्जा दिलेला आहे कालीचरणला आणि कालीचरणने कब्जा घेतलेला आहे मनोजचा. पंच सतर्क आहेत, हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले, मैदान खचाखच भरलेलं आहे. गेली 5 तास झालं मैदान चालू आहे. शबास, खालून निघण्याचा प्रयत्न मनोज करतोय, धोका देण्याचा प्रयत्न कालीचरण करतोय आणि घुटना हो काही घडू शकते. बापा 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 बापा, भले भले भले, वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. करा टाळ्या. शबास, रोकडाई देवीच्या पावन भूमीत ना भूतो ना भविष्य ते मल्लयुद्ध. खऱ्या अर्थाने या कुस्तीची नोंद कायमस्वरूपी प्रत्येकाच्या मनात राहणार अशी कुस्ती.
हो, पंच फिरत राहा.
पंच फिरते राहा. पाठीमागं लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे, पंचाने फिरत राहायचे. अनेकांचं सहकार्य मिळालेलं आहे. उत्तरोत्तर माळेगावचं मैदान वाढत चाललेलं आहे. एकत्र आल्यानंतर काय होतं याची प्रचिती या ठिकाणी खऱ्या अर्थानं आलेली आहे. शबास.
येवलेसे रोप लाविले द्वारे, त्याचा वेलू गेला गगनावरी. पुढच्या वर्षी निश्चितपणाने याच्यापेक्षा मोठं मैदान होणार. मी बोलतोय ते मान्य असेल तर टाळ्या वाजतील.
अगदी बरोबर आहे सर.
सत्य संकल्पाचा दाता सदा भगवंत म्हटलेला आहे. अंगीकारलेल्या कार्यावर निष्ठा असेल तर ते कार्य साध्य आणि सिद्ध होत असतं. ही वस्तुस्थिती आहे. शबास. पुन्हा घुटना ठेवण्याचा प्रयत्न करतोय कालीचरण. घुटना डावाची पकड घेतोय कालीचरण. शबास. बाहेर जर दरदर वरवर म्हणते ते पाण्याचा मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे, विड्या गबाळ्याचे काम नाही. कुस्ती सोपी असती तर गल्लीबोळात सगळे कालीचरणच झाले असते की. आणि आता काहीतरी घडणार आहे. हो, खालोन अंगावरती येण्यामध्ये महसूल असणारा पैलवान मनोज माने. एखाद्या पैलवानची एखाद्या डावात खासियत असते, मास्तरकी असते, पण कुणाचा वीक पॉइंट काय हे दोघांना माहित आहे. माझ्या समोर अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. गाठ पडली ठका ठका. बघूया काय होते. वाघ सिंहाची तुफानी लढत आपल्या समोर चालू आहे. हजारो प्रेक्षक त्याचे साक्षीदार आहेत. शबास. आणि मानेवरती हात चढवलेला. वो तिथंच अंगावर देण्याचाही प्रयत्न होता मनोजचा. हो, कालीचरण सोलनकर विजय. हलगीवाले हो, हलगीवाले हो, थांबा जरा 2 मिनिटं थांबा. कालीचरण विजय झाला. एक गरीब घरचा पोरगा आहे. खिशात हात घाला, बक्षीस द्या. मोकळ्या हाताने कोणी जाऊ नका. भविष्यात या माढा तालुक्याला, सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीच्या गदेची अपेक्षा आहे.